भंडाऱ्यात 1 कोटींच्या आमिषाला bank मॅनेजरच बळी पडल्याचं समोर आलंय. 1 कोटीच्या आमिषानं bank मॅनेजरनं बँकेतील 5 कोटी रुपये परस्पर काढल्याचा खळबळजनक प्रकार समोर आलाय. Bank मॅनेजरनं दिलेले 5 कोटी ड्रायक्लिनिंगच्या दुकानात सापडलेत. पोलिसांकडून 5 कोटी जप्त करण्यात आलेत, तर तब्बल 9 जणांना पोलिसांनी या ठिकाणी ताब्यात घेतलंय. आरोपी Gondia आणि छत्तीसगडमधील असल्याचं देखील कळतंय. हवालाचा प्रकार आता असल्याचा संशय आहे. तर bank मॅनेजरला 5 कोटी रुपयांच्या मोबदल्यात 6 कोटी रुपये मिळणार असल्याने मॅनेजरने बँकेतील पैसे परस्पर काही लोकांना दिले असल्याची देखील माहिती यावेळी सांगण्यात येते. ताब्यात घेण्यात आलेले आरोपी Gondia आणि छत्तीसगड येथील असून हा हवालाचा प्रकार तर नाही ना, असा संशय यावेळी आता व्यक्त केला जातो.
काही क्रिमिनलनी या bank मॅनेजरसोबत असा प्रॉमिस केला होता की 5 कोटी FG, तुम्ही 5 कोटी कॅश द्या, आम्ही आपल्याला 7 कोटी रुपये परत करून देतो. तर यांनी या बँकचे मॅनेजरनी कोणत्याही प्रकारच्या RTGS ना घेता बँकेचे 5 कोटी बाहेर काढले आणि ते RTGSच्या वेट करत होता. आणि वेट करताना, वाट पाहताना आमची टीमला माहिती मिळाली आणि आमची टीमनी हे कारवाई केली.